ज्येष्ठ समाजसेवक व लेखक बाबा आढाव हे सध्या पुण्यात आत्मक्लेश आंदोलन करतायत. देशात लोकशाहीचं अक्षरशः वस्त्रहरण सुरू आहे. त्याविरोधात राज्यघटनेनं दिलेल्या अधिकारांनुसार 3 दिवसांचं आत्मक्लेश आंदोलन करत असल्याचं आढाव यांनी जाहीर केलं होतं. त्यानुसार ते 3 दिवसांपासून आंदोलन करतायत. विधानसभा निवडणुकीत घोटाळा झाल्याचा, EVMचा गैरवापर झाल्याचा संशय आढाव यांनी उपस्थित केलाय. 30 नोव्हेंबरला म्हणजेच आज त्यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. दरम्यान आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख अजित पवार यांनी बाबा आढाव यांच्या आंदोलन स्थळाला भेट दिली. तसंच बाबा आढाव यांच्याशी चर्चा करून आंदोलन मागे घेण्याची विनंतीही केली आहे. अजित पवार भेटीला आल्यावर आढाव काय बोलले ते पाहूया.
मी द्यायला पैसे देत नाही, तुमच्याकडे मी मागण्या काय केल्या आहे की आमच्या गरीब कष्ट करणाऱ्या बायांना पेन्शन चालू करा. आज तुम्ही दिले पैसे 60 वर्षाच्या पुढचे म्हातारे दिले नाही, मी द्या अशी मागणी पण करणार नाही. मी मागणी करेन पेन्शन द्या. प्रत्येकाला याचं कार्ड तुम्ही 5 पुढचेच आहे, गेले केले नाही कुठे कुठं माझी मागणी नाही ना तोंड पडला, पण सांगतो काय घडलं. बाई म्हणाली मी बाजार वाढदिवसाला गेलो, उन्हास वाढवायचा कार्यक्रम होता. बाई म्हणाली बाबा आपल्याला काय मिळालं, आपण 60च्या पुढे गेलो. आणि मग ती म्हणाली, म्हणलं काय झालं, काय झालं, देवीचे घेतलं आणि देवीच मोबाईल आहे, बाकी काय आहे, काय खरं काय. हे गरिबांचं दुःख आहे. हा मुद्दा. आणि आता हा आणि जो आणखी एक ह्याच्यामध्ये आणखी एक प्रसंग आहे की अदानींना ते वॉरंट दिलं, पकड वॉरंट, आणि ते पकड वॉरंट निघाल्याबरोबर देशाच्या निवडणुकांच्या तारखा तुम्ही बघा. आणि अदानींनी जी खटपट केलेली की एवढी केलेली आहे, आणि आम्हाला दिसतंय की हा मुद्दा, हा फॅक्टर दुर्लक्ष चालणार नाही, परकीय हस्तक्षेप होणं आणि ते जास्त निवडणुका जिंकण्यासाठी काही भारतीय नाव घेऊन करत असतील तर त्याचा सुद्धा शोध घ्यायला पाहिजे. दुर्लक्ष करून चालणार नाही. भारत देशाविरुद्ध माझं म्हणणं नाही, या प्रकरणाचा शोध घेतला पाहिजे. सकाळी पवार आणि शरद पवार मी त्यांना ते सांगितलं, ते काही बोलले नाही त्याच्यावर, पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, आताही मुद्दाम सांगतो की हे जे सगळं झालं आहे ते असे बरेच प्रश्न आहेत, सगळ्याच प्रश्नांची मी हे करणार नाही, पण माझं म्हणणं एवढंच आहे, माझं काहीच म्हणणं नाही, माझ्यासारख्या एका सुद्धा नागरिकाला हे खूप आहे. आणि हे खूपच असताना झाले कोणतं जनतेचे प्रश्न जायचे तर तुम्हाला त्याचे तुम्ही पवार आहात आणि आम्ही काय बोलणार, जे काही चालले लोकांच्या पुढे जणू काही तोच प्रश्न जनतेचे प्रश्न आहे, जनतेचे प्रश्न मागे नाही. मी सांगितलं त्या म्हाताऱ्याला सांगितलं तसं तुम्हाला सांगितलं तसं झालं म्हणून म्हणलं तुम्हाला त्याच काळामध्ये हे जे प्रकरण म्हणून तुम्ही सांगितले, मी छापून सांगितलं की मी धर्मनिरपेक्ष आहे, माझा सेक्युलर एकदम विचार थोडंसं बरंही वाटलं. माझं म्हणणं आहे तीच रोखठोक भूमिका जर आता आम्ही जे प्रश्न मांडतोय याबद्दल झाला तू का आम्ही मी कुठे म्हणतो की तुम्ही सिद्ध करा, विरोधकांचा एक आम्ही काही सिद्ध करू ते एक बरोबर आहे. प्रत्येक माझ्या सरकारने चुकीचं वाटलं कारण कारण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आणि माघारी आले ठीक आहे. ती जवळ झाली विश्वंभर चौधरी वगैरे मंडळी आली होती. मी त्यांना मुद्दाम सांगेन की हे आपलं काम आहे हे सिद्ध करण्याचं. तेव्हा ते सिद्ध करण्याचं काम आपलं आहे, ती जबाबदारी तुमची आहे. पण माझं म्हणणं आहे की असं आता भाग पडावा असं तर मी वाचत नाही. हे दोन तीन महत्त्वाचे प्रश्न घेऊन मी हा आत्म्याचा ऑफिसचा मार्ग स्वीकारून बसलो. आता इथेच काय बसतो तर भारतीय घटनेचं सत्यमेव जयते वेदवाक्य आहे. इथे असलेल्या म्हाताऱ्याने महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यमेव जयतेची मोठी प्रार्थना त्या काळात घटनेच्या अगोदर घेतली. आता म्हटलं ठीक आहे, आपण सत्याचाच हे करायचा विचार करतोय, तर सत्यमेव जयते सांगितलं त्या वाड्यातलं आपण बसून लढाई आंदोलन सुरू करावं. हां, त्यांच्या स्मृती नाही मित्रांनी घटनेची सुद्धा 75 वर्ष होतात ना. आम्ही हे मी महात्मा ज्योतिबा फुले समजा प्रश्न तुम्हाला माहिती काय ते तुमचं आणि माझं काही नवीन नातं नाही. आपण रोज भेटणारी, रोज बोलणारी, एकमेकाच्या बद्दल एखाद्या माणसाचं त्याच्यात ते सांगते काय नाही. पण यावेळेला जे मौलिक प्रश्न झाले त्याच्यातून आणि जे सरकार तिथे आहे त्याबद्दल माझे तुमच्याशी मतभेद आहे. पण जे सरकार आहे ते सरकार लोकशाहीच्या प्रक्रिया जुमानतच नाही. पार्लमेंटने हजार तरी काही चर्चा होऊ द्यायची नाही. हा काय प्रकार आहे? वृत्तपत्रकारांशी बोलायचं नाही, सांगायचं नाही आणि परदेशाच्या लोकांना सल्ला द्यायचा, तो तो भाग आणखी वेगळा. हे काय चाललंय? आणि हे डोळ्यांनी पाहायचं आमच्यासारखी माणसं वय झालं म्हणून गप्प बसायचं. माझ्यासारख्या माणसात लक्षात नाही. आमची मागणी एकच आहे, या सगळ्या प्रकारचा छडा लागला गेला पाहिजे की हे मतदानाचं जे झालं, जसं मतपेटीत झालं, जर झालेल्या मतदानची सुद्धा झाले त्याचा छडा लागला गेला पाहिजे. आणि तो छडा सरकार लावून देणार आणि हातातली सत्ता कोण सोडणार? मग जनतेपर्यंत गेलं पाहिजे. त्याप्रमाणे आज आम्ही इथं आलो. तर आता आला लोकांनी दखल घेत आहेत, चांगली गोष्ट आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे याचा ह्याचा निराकरण झालं पाहिजे. त्यांनी दाबायचा प्रयत्न केला, जमणार नाही. माझ्यासारखी माणसं प्रसंगी मरण पत्करतील, पण आम्ही हा दाब सहन करणार नाही. तर यांनी तुम्हाला स्वातंत्र्य दिलं, हे आता त्यांनी नाही मिळवले, बाबासाहेबांनी म्हणून फुकट दिले नाही, त्यासाठी लढावं लागलं होतं सगळ्या ठिकाणी.
गांधींनी इंग्रजांना सांगितलं चले जाओ, करेंगे या मरेंगे. पण इंग्रज असं नाही म्हणाला चले जाओ सांगणार तुम्ही कोण, डायरेक्ट त्यांनी चर्चिलकडून अटक केली. असं नाही केलं. आता आणि थट्टा करणं हे तर ते हे वेळ आले ते तिकडे असं केलं, तिकडे काय, इकडे काय असं नाही केलं, हा काय थट्टेचा प्रकार आहे. चर्चिल किती जरी वाईट असला तर गांधींनी करेंगे या मरेंगे सांगितल्यानंतर चर्चिलांना अटक केली, ठेवलं, आगा खान त्यांचं ठेवलं. कारण मी आत्मक्लेशाचा मार्ग स्वीकारलेला असल्यामुळे मी काही तुमच्याबरोबर असं नाही, मी आत्मक्लेशाचा मार्ग म्हणून स्वीकारलं की हे बरोबर नाही, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे. आणि विरोधकांना मी सांगतो तर माझ्यावर जबाबदारी आहे की हे सिद्ध करणं. आता हे सिद्ध करण्यासाठी दुनियेमध्ये एक्सपर्ट आहेत, सगळे काही आहे, पण झालं ही गोष्ट खरी की जो चमत्कार घडला लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये अतिशय म्हणजे मतदान एवढे चान्स आहेत का? शक्य आहे, पण मी त्यांचा अपमान नाही करणार, परंतु यामध्ये निश्चितपणे काही हे झालेलं आहे. तेव्हा हा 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 हे आणखी एक प्रश्न. नंतर लोक मग सांगायला लागले की बाबा हे आता कठीण, तुम्हाला आवडतं, मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही तुमचं स्वतःचं समर्थन केलं की मी धर्मनिरपेक्षतावादी आहे, सेक्युलर आहे, तुम्ही जाहीरपणे सांगितलं आणि म्हणाले मी काही केलं याच्यात. जी गोष्ट घडली ती सांगितली पाहिजे, तुम्ही अगदी ठोकपणे सांगितलं, तुम्हाला किती आवडून न आवडो. तेव्हा अशा ह्या काळामध्ये असे जे प्रश्न आणखी आणखी लोकांचे प्रश्न पुढे आले. तुमचं त्याच्यामध्ये अजित त्यांचा बचे तो पटेल तो ते आता मी तुम्हाला सांगितलं. प्रश्न असा आहे, 1952 सालापासून आज काय म्हणजे आहे मला अजित पवार वेळ किती मला माहीत नाही, पण एक विनोद सांगतो. मला आधी आपची मंडळी भेटायला आप ती मंडळी म्हणाली की अरे इथं महाराष्ट्रात अगोदर एक आप आहे, ते बघायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का? अरे असं कसं, अजित अनंतराव पवार म्हणजे आप आणखी दुसरं कोणतं असू शकतं? तर असं खेळ चाललेलं होतं. पण मला काय, माझा प्रयत्न असा असतो, कोणत्याही प्रसंगामध्ये फार भावूक चर्चा होऊ नये, काही होऊ नये, खेळी खेळीत सगळं चाललं. दादांनी मला आल्यावर विचारलं तुम्ही कशाकरता बसलेला आहात, आणि मग त्यांनी मसुबाची चर्चा सुरू केली. दादांनी मी सांगितलं की दादा दोन गोष्टी माझ्या पहिल्यांदा दोन गोष्टी होत्या आणि तिसरी गोष्ट ही आहे. पहिली गोष्ट अशी आहे की महाराष्ट्राच्या माझ्या महाराष्ट्राच्या इतिहासात 1952 पासून आज तागायत जेवढ्या निवडणुका झाल्या, सगळ्या निवडणुकांच्या पेक्षा या वेळेला पैशाचा धुमाकूळ आणि तो इतका झाला की शासन स्वतः आलं, दोनदा तारखेला भाऊबीज दिली आणि ते सरकारी तिजोरीतून बहिणीला पैसे दिले, स्वतःच्या खिशात दिलेले नाही. आणि हा जो प्रघात आहे आणि नंतर विचार तर जातो, हा सुद्धा मुख्यमंत्री मी प्रथम स्पीकरला सांगितलं की ते कसं बोलले मिळालं ना, मग लक्षात.
Baba Adhav यांच्या आरोपांनंतर अजित पवार काय म्हणाले ते पाहूया.
एक आता जरी आलेलो असलो तर काळजी वाहू सरकारचा प्रतिनिधी म्हणून विनंती करतो आणि उद्याच्या शपथ झाल्यावर पुन्हा सरकारचा प्रतिनिधी म्हणून पण सांगेल, परंतु आत्ता तरी आम्हाला राज्यपालांनी काळजी वाहू सरकार नवीन येईपर्यंत पाहायला सांगितलेलं आहे. मी एक नागरिक म्हणून पण आलेलो आहे, एक कार्यकर्ता म्हणून पण आलेलो आहे आणि काळजीवाहू सरकारचा प्रतिनिधी म्हणून पण आलेलो आहे आणि माझे वडीलधारी म्हणून एक लेखाच्या नात्याने पण तुमच्याकडे मी आलेलो आहे. धन्यवाद.
दादा, श्रावण बाळ जी योजना आहे ती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेली नव्हती एक, आणि ती किंवा संजय गांधी निराधार योजना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेली नव्हती, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की हे जे संजय गांधी निराधार योजना आहे ती तेवढे इफेक्टिव्हली राबवली जात नाही. त्याच्यासाठी 21,000चाच उत्पन्नाचा दाखला आणि तो मिळण्यासाठी किती यातायात लोकांना करावं लागतात, किती यातना कराव्या लागतात, ते प्लीज ते पण बघा. आणि दुसरी गोष्ट आहे की हे जे तुमची हे जे लाडली बहीण आहे ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेली आहे, हे सांगायचं होतं.
विचार दे, विचार विचार.
आले आम्ही कुठं नाही म्हणतो, आम्ही काय ताकाला जायचं गाडीला पोहायचं असलं नाही, आम्ही केलेलं आहे. कारण लोकसभेला आम्हाला फटका बसला, आम्हाला पुन्हा सरकारमध्ये यायचं होतं, विरोधी पक्षामध्ये बसून प्रश्न सुटत नाही आणि ते सरकारमध्ये येण्याच्या करता काही योजना दिल्या, आमच्या वर दुपटीनं योजना समोरच्यांनी पण दिल्या, पण म्हणजे मॅनिफेस्टोमध्ये अर्थात कदाचित आमच्यावर विश्वास जास्त असल्यामुळं आम्हाला त्यांनी बाबा सुरुवात केली, असं काही जनतेचा कौल आम्हाला इथं तुम्ही पण माझी लाडकी बहिणीच आहे, लाडक्या बहिणीला सांगायचं आम्हाला इथं बसवायचं काम लाडक्या बहिणीनेच केलेलं करू शकत नव्हतो. आता आपण म्हणताय की पैशाचं वारेमाप धुमाकूळ झाला, त्याच्या संदर्भामध्ये अलीकडे व्हिडिओ आहे, अलीकडे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. जर कुठं झालं तर त्या पद्धतीने यंत्रणा आहे. आपल्या इथं तर बाकीच्या सारखं इतर राज्यामध्ये जसं काही बूथ वगैरे कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळालेलं नाहीये. महाराष्ट्राने जनतेने कौल दिला, हे झालं असं. तुम्ही म्हणता तुम्ही प्रलोभन दाखवलं, जेव्हा का लोकसभेला दारुण पराभव झाल्यानंतर मीच फायनान्स मिनिस्टर होतो, मीच माझ्या फायनान्सच्या लोकांना घेऊन बसलो. आपल्याला काही चांगल्या पद्धतीनं लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आणि त्याचा काही परिणाम होतोय का बघायचा आहे, गरिबांना द्यायचा आहे, जात पात धर्म भेदभाव करायचा नाही. आणि मी बसलो, माझं 6.5 लाख कोटीचं बजेट होतं माझं, म्हणजे आपल्या सरकारचं, आणि त्याच्यातनं मी म्हणलं 75,000 कोटी रुपये बाजूला काढा, 45,000 कोटी रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे, 15,000 कोटी रुपये त्या 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या वीज माफीला द्यायचे आणि बाकीचे 3 गॅस सिलेंडर वगैरे असं संपूर्ण 75,000 करोड रुपये काढला. तेवढा आपल्याला भार उचलावा लागेल. मला फायनान्सच्या लोकांनी सांगितलं की दादा ह्याच्यामध्ये जर 10% बचत केली तर आपले 65,000 कोटी रुपये वाचतात. म्हणलं आपण करू. मलाही कठोर निर्णय घ्यायची सवय, मी काही त्याचा कोणाची आयडिया करणार नाही आणि ते निर्णय घेतले. तुम्ही म्हणताय की तुम्ही एक प्रकारचे दिले, ते आमच्या घरचे पैसे नव्हते, ते जनतेचे पैसे होते. जनतेचा कारभार करताना, लोकाभिमुख कारभार करत असताना मग तसं संजय गांधी निराधार आमच्या साहेबांनी त्यावेळेस 60 रुपये सुरुवात केली, आज आम्ही आता ते 1,500 रुपये करून घेतले. निराधार लोकांना पैसे चालूच आहेत, तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे, कुठं बंद केले? आम्ही काही लोकांशी बोललो किंवा कुठल्या योजना जास्त पॉप्युलर, आम्हाला शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं की माझ्या इथं लाडली बहना ही योजना पॉप्युलर झाली आणि त्याच्यामध्ये ते गेले 15, 13, 17 वर्ष तिथं मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आता ते कृषी मंत्री झालेले आहेत, त्यांनी योजना दिली. त्या कर्नाटकमध्ये देखील काँग्रेसवाल्यांनी योजना दिली नाही का? त्यांनी तर फुकट काय ते ST दिली, तिथली ट्रान्सपोर्ट, ते फुकट दिलं, बरंच काही काही केलं. आता त्यांच्यावर ताण आलंय म्हणतात. आपमध्ये स्वतः पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी कितीतरी योजना मोफत दिल्या. ते स्वतः केजरीवाल साहेब म्हणतात इतक्या युनिटपर्यंत वीज मोफत, इतक्या लिटरपर्यंत पाणी फुकट वगैरे वगैरे. तो त्यांचा अधिकार. लोकशाही पद्धतीनं निवडून आलेल्या सरकारने काय द्यायचं? आणि आम्ही तरी 1500 रुपये दिले, त्यांचा जाहीरनामा आला, त्यांच्या जाहीरनाम्यात 3000 रुपये केले, त्याच्यामध्ये 3000 रुपये करून मग त्यांनी पण एक प्रकारचं प्रलोभन दाखवलंच ना. आम्ही जसं तुम्ही आम्हाला दोष देताय तसं त्यांनी 3000 ग्रॅज्युएट लोकांना सांगितलं तुम्हाला आता 4000 रुपये महिना देणार आहे. अजून कुणाला तरी सांगितलं हा 3 लाखापर्यंत कर्ज माफी करणार आहे. मागे आम्ही 2 लाखापर्यंत गेलेली होती, 3 लाखापर्यंत त्यांचा सगळा आकडा मी काढला, 3 लाख कोटीला गेला होता. 3 लाख कोटी ते देऊच शकत नव्हते, मलाही माहित होतं, मी तर जाहीर आवाहन केलेलं होतं, चला एका स्टेजवर या, तुम्ही 3 लाखातनं कसे पैसे उभे करणार ते दाखवा, आम्ही 65,000 75,000 कसे उभे करतो दाखवलं. या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता बाबा तुम्ही वंदनीय व्यक्ती आहेत, आदरणीय व्यक्ती आहेत, वडीलधारी व्यक्ती आहेत, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आत्मक्लेश तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता, तो तुमचा अधिकार आहे, तो लोकशाहीने दिलेला आहे, संविधान दिलेलं आहे, घटनेने दिलेला आहे. पण या बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, मागं पण वेळोवेळी केंद्र सरकारमध्ये आपल्या मनमोहन सिंग यांचंही सरकार असताना.
अशाच प्रकारचे राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि आमच्या my mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.